गावली स्वयंभू गणपती स्थान येथे चोरट्याने दानपेटी फोडली चोरटे सीसीटीव्ही कॅमेरे मध्ये कैद मानगाव तालुक्यातील मुगवली गावाशी जरी जागरूक देवस्थान ते म्हणजे स्वयंभू गणपती स्थान याच मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली मिळालेल्या माहितीनुसार असे की स्वयंभू गणपती स्थान हे मंदिर गावाजवळच असून या मंदिरात एका अज्ञात चोरट्याने दरवाजाची कडी तोडून बाजूच्या दरवाजातून आत प्रवेश केला आणि आतील असलेली दानपेटी ही एका अज्ञातस्थळी नेऊन फोडून त्यातील रक्कम घेऊन चोरटे फरार झाले या चोरीचा घटनाक्रम संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून अधिक तपास मानगाव पोलीस करीत आहेत लहानपेटी चोरीस गेली तर सकाळी आमचा नेहमीप्रमाणे पुजारी येतो तो साच्या टायमाला पुजारी आला आणि त्यांनी बघितलं तर लॉक तोडलेला होता म्हणून त्यांनी अध्यक्षांना फोन केला उपाध्यक्षांना फोन केला ग्रामस्थांना सर्वांना खलवण्यात आलं आणि सर्व ग्रामस्थ इथे येऊन बघितलं तर लॉक तोडलेला आणि दानपेटीत चोरीस गेले होते बाकी त्यांनी काय नव्हतं केलं आणि ते बघितल्याच्या नंतर मग कम्प्लीट केली आणि पोलीस निरीक्षण करून जा जा हो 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 ते पोलीस येऊन त्यांनी निरीक्षण केलं आणि मग आम्ही दानपेटी बघितल्या आजूबाजूलाच आमच्या पाण्याच्या टाकीच्या पहिलीकडे दानपेटी पडलेली होती मग ती पोलिसांना पण दाखवली आम्ही मग त्यांनी सर्व निरीक्षण करून आणि सी सी फुटेज चेक केला त्याच्यामध्ये सर्व किड दिसत होते फक्त त्यांचे चेहरे बांधलेले होते त्याच्यामुळे चेहरे काही दिसत नव्हते फक्त त्याचं डोलक दिसत होतं त्याच्यामुळं ते काही वळपो आलं नाही पण जे टी शर्ट घातलं होतं त्याने पँटी घातलं होतं ते बूट घातलं होतं ते बूट आणि पँटी असे बघून त्यांना असं जर ओळखण्यात आलं तर かなかの。